अहमदनगर रेल्वे माल धक्क्यावरील कामगारांच्या नवीन त्रैवार्षिक कराराबाबत सहाय्यक कामगार आयुक्त तथा अहमदनगर माथाडी आणि असुरक्षित कामगार मंडळाचे अध्यक्ष नितीन कवले यांच्या अध्यक्षतेखाली करारनाम्यासाठी ठेकेदार संस्थांच्या मागणीवरून बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला अहमदनगर माथाडी काँग्रेस विभागाच्या वतीने तीव्र आक्षेप घेण्यात आला असून पालकमंत्री आणि खासदार यांच्या दबावातून कामगारांचा आवाज दाबण्यात येत आहे. त्यामुळे वेळप्रसंगी आंदोलन छेडण्याचा इशारा कामगार जिल्हाध्यक्ष विलास उबाळे आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील भिंगारदिवे यांनी दिला. आंदोलक कामगारांना षडयंत्र करून बाजूला ठेवत सेटलमेंट करणाऱ्यांना कामगार प्रशासनाने बैठकीला पाचारण केल्याचा आरोप करत कामगारांनी शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांची भेट घेत आपले गाऱ्हाणे मांडले. माल धक्क्यावरील ठेकेदार संस्थांनी मंडळाकडे पुढील करारनाम्यासाठी बैठक आयोजित करण्याची मागणी केली. त्याची तात्काळ दखल घेत कवले यांनी बैठक बोलावली. मात्र या बैठकीला त्यांनी केवळ अहमदनगर जिल्हा हमाल पंचायत, अहमदनगर रेल्वे माथाडी कामगार युनियन आणि टोळी प्रमुखांना पाचारण केले. यावर माथाडी काँग्रेस विभागाने तीव्र आक्षेप घेतला. सहाय्यक कामगार आयुक्त मूठभर ठेकेदारांशी संगनमत करून शेकडो कामगारांची फसवणूक करत असल्याचा आरोप माथाडी काँग्रेस विभागाने केला. यावेळी कामगारांनी जिल्हा कामगार प्रशासनाच्या निषेधात ठराव मांडला आणि तो सर्वानुमते मंजूर केला. यावेळी कामगारांनी जिल्हा कामगार प्रशासनाच्या निषेधाचा ठराव मांडला आणि तो सर्वानुमते मंजूर केला. कोणत्याही परिस्थितीत रेल्वे माल धक्क्यावरील माथाडी कामगारांवर अन्याय होऊ देणार नाही. माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली कामगारांच्या हितासाठी काँग्रेसची सर्व ताकद कामगारांच्या पाठीशी उभी केली जाईल, असे कामगारांचे गाऱ्हाणे ऐकल्यानंतर उत्तर देताना शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे म्हणाले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.